रायगडमध्ये आज श्रीवर्धन तालुक्यातील वेळास आगार येथे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण रायगड येथे मुख्यमंत्री वयोश्रीयोजना लाभार्थी अर्ज वय वर्ष 65 किंवा 65पेक्षा जास्त असलेल्या नागरिकांनी महिला व पुरुष एकत्र येऊन फॉर्म भरण्यासाठी एकच गर्दी केलेली दिसत होती. ज्येष्ठ नागरिकांना फॉर्म भरून देण्याची जबाबदारी ही आशा सेविका स्नेहा मुरकर, अंगणवाडी सेविका जयश्री पाटील, बचत गट सेविका शरयू तोंडळेकर यांनी घेतली होती. यावेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश पेडणेकरसह दीपक कदम, Mi24Taas, Shrivardhan.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.